सर आपलं नाव आणि पत्ता सांगाल डॉक्टर सावंत वामन वाकवस्ती पांडवदन खुर्सी हां पुणे पुणे अच्छा आणि आपण व्हेटनरी प्रॅक्टिसमध्ये आहात हो सर तुमचा व्हेटनरी प्रॅक्टिसमधला अनुभव किती वर्षाचा आहे चाळीस वर्षाचा मागच्या चाळीस वर्षापासून आपली सतत सेवा चालू आहे हो बर आणि आमचे हे औरंगाबादवरून गिरीसाहेब हो यांनी तुम्हाला धनवंतरीचं कॅटलरी जे प्रॉडक्ट हो तुमच्यापर्यंत पोहोचवलं हो आणि तुम्ही तुमच्या काही गायी मशीन वापरला आहे जे अनुभव आलेले आहेत त्याबद्दल आम्हाला जरा जाणून घ्यायचं आहे तर हो, कृपा करून ते काही अनुभव तुमचे सांगा की हे अनफर्ट्युलिटी मध्ये याचा जास्त उपयोग झालेला आहे अनफर्टिलिटी हा जे, जे रिपीट ब्रिडर आहे गाई मशीन मध्ये हा कोर्स पूर्ण केल्यानंतर त्या पूर्णत गाबर निघालेले आहे असं आणि दूध पण भरपूर वाढलेलं आहे दुधाची मात्रा पण वाढली हो हो आणि राहणाऱ्या समस्येमध्ये तुम्ही जास्त वापर हो हो असं याच्यात ऑलरेडी म्हणजे आपलं मिनरल्स आहे ट्रेस मिनरल्स आहे त्यामुळं जास्त फायदा होतो आपल्या याच्यात फॉस्फरस डिफिशियन्सीमध्ये जास्त फायदा होतो फॉस्फरस डिफिशियन्सी जर दूर झाली आणि त्यांचं सायकल रेग्युलर एकवीस दिवसात आलं तर निश्चित गर्भधारणा होण्यास काही अडचण येत नाही असे कमीत कमी पन्नास ते साठ रिपीट ब्रिडर पूर्णतः गावन करून दिले खूप मोठा रिझल्ट तुम्ही काढला आणि कॅटलरीज तुम्हाला जेव्हा गिरी साहेबांनी दिलं आणून तेव्हा तुम्हाला असं वाटलं होतं का एवढं रिझल्ट ओरिंटेड प्रोडक्ट नाही माझ्या घर मागच्या चाळीस वर्षीस मध्ये तुमच्या हातातून खूप प्रोडक्ट गेले त्यापैकी या प्रॉडक्टचं चा चांगला रिझल्ट आलेला चा आहे आणि अशा राहण्याच्या समस्येमध्ये तुम्ही किती रिकमेंड प्रमाण सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ चार पाच सहा जनावरांचं रिकमेंड केलेलं असं नाही म्हणजे किती किती प्रमाण दिलं आहे त्यांना रोज पाच ग्रॅम पाच पाच ग्रॅम हा सकाळ संध्याकाळ पाच पाच ग्रॅम असं हा ती, तीन तीनशे ग्रॅमचा डब्बा काही जनावरांचं संपस्तोपर्यंत झालं काहींच्या मध्यम जशी डिफिशियन्सी कमी जास्त प्रमाणात आहे पासपोर्ट डिफिशियन्सी तसा तो रिझल्ट मिळालेला आहे म्हणजे काही जनावरांना पहिल्याच पॅक मध्ये रिझल्ट आला तर काही जनावरांना सेकंड पॅक मध्ये आला रिझल्ट मात्र आला शंभर टक्के रिझल्ट आहे अच्छा इतर जे आपले समव्यावसायिक आहेत व्हेटनरी डॉक्टर्स हा त्यांच्याकरता आपला काय सल्ला राहील त्यांना पण हे देऊ कारण जर गाय गाभण राहिली तर गाय व्यायल गाय व्यायली तर दूध मिळेल दूध मिळालं तर त्या फार्मर्सला आर्थिक फायदा होईल हे सायकल जर चालू नाही राहिलं तर गाय पाळणार नाही ठीक आहे तर आपल्या तुम्हाला जे रिझल्ट मिळाले आहेत त्याबद्दल आपलं पूर्ण समाधान आहे हो पूर्ण समाधान आहे इथून पुढे मी याचा जास्त वापर माझे जे डॉक्टर्स व्हेटनरी डॉक्टर आहेत त्यांनाही मी सांगतो की हे वापरा आणि डेअरी फार्मरना पण फार प्रेक्षक केलेले आहे ते सुद्धा वापरतील आणि वापरत आहे ठीक आहे सर धन्यवाद धन्यवाद